तास सतत मारहाण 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 जर केली तर माणूस जिवंत कसा राहील?
मस्साजोगचे मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची आज आमदार सुरेश धसांनी सकाळी भेट घेतली. यावेळी त्यांनी मीडियाशी बोलताना या संपूर्ण घटनेचा छडा लावण्यासाठी अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्या अध्यक्षतेखाली या खुनाच्या घटनेचा तपास करण्यात यावा अशा प्रकारची मागणी केली आहे. याबरोबरच ॲडव्होकेट उज्ज्वल निकम सारख्या सरकारी वकिलांची नियुक्ती करण्यात यावी अशा प्रकारची देखील आपण मागणी करणार असल्याचं आमदार सुरेश धसांनी म्हटलंय. तर अप्रत्यक्षपणे धनंजय मुंडे यांच्यावरती देखील आमदार सुरेश धस यांनी निशाणा साधलाय. नेमकं ते काय म्हणालेत ऐकूया.
फक्त मस्साजोग पुरती तीव्र संतापाची लाट उसळलेली नाही, ही लाट संपूर्ण जिल्ह्यामध्ये आहे. संपूर्ण जिल्ह्याला या गोष्टीचा राग आलेला आहे. सगळेच लोक द्वेषानं बोलतायत. इतकी महाभयंकर, अतिशय निर्घृण, अतिशय चुकीच्या पद्धतीने ही हत्या आणि अतिशय किरकोळ कारणासाठी, एवढ्या क्षुल्लक कारणासाठी एखाद्या व्यक्तीचा जीव घेतला जातो, ही मला वाटतं बीड जिल्ह्याच्या इतिहासातली पहिली घटना आहे.
यामध्ये पोलिसांची भूमिका जी आहे ती संशयास्पद वाटते तुम्हाला? काय कारवाई झाली पाहिजे?
नाही, काही पोलिसांची भूमिका याच्यामध्ये संशयास्पद आहे. पाटील नावाचे कोण कर्मचारी आहेत, महाजन नावाचे कर्मचारी, एक बनसोडे म्हणून कर्मचारी, त्यांचं नाव सांगितलं गेलंय. 40-40 मिनिटं जर ते बोलावूनही येत नसतील आणि 3 तासामध्ये FIR घेतला गेला नाही, कारण अपहरण झाल्याच्या नंतर 15व्या मिनिटाला पोलीस स्टेशनला त्यांचे आत्तेभाऊ गेलेले, म्हणजे तातडीनं जर फिर्याद घेतली गेली असती आणि लगेच शोधाशोध केली असती तर संतोषचा जीव गेला नसता. इतक्या चुकीच्या पद्धतीने 3 तास सतत मारहाण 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 जर केली तर माणूस जिवंत कसा राहील? म्हणून त्यांना प्राणाला मुकावं लागलेलं आहे. त्यामुळं जर त्यांची इन्व्हॉल्वमेंट, मी बेजबाबदार स्टेटमेंट करणार नाही, परंतु पुढील तपासामध्ये जर आता इथं सगळ्या ग्रामस्थांचा ठराव झालाय, कुटुंबियांचा ठराव झालाय, अगोदर काही लोकांनी अतिउत्साहामध्ये CID चौकशीची मागणी केली वेगवेगळी, परंतु इथं CID चौकशीची गरजच नाही. आमचं सर्वांचं मत असं झालंय की ॲडिशनल SP Pandkar साहेब यांच्या अध्यक्षतेखाली या घटनेचा तपास व्हावा आणि ते मला असं वाटतं कॅपेबल आहेत. ॲडिशनल SP तपास करतील आणि त्यांच्या अंडर जे कोणते SP साहेब त्यांना अधिकारी देतील त्या अधिकाऱ्यांच्या मार्फत इथं चौकशी व्हावी आणि संशयाच्या भोवऱ्यामध्ये असलेले जर अधिकारी जर या लोकांचे कनेक्शन सापडलं तर याच्यातले काही पोलीस अधिकारी कर्मचारी सुद्धा याच्यामध्ये सह आरोपी झाले पाहिजेत असं ग्रामस्थांचं मत आहे.
एक पुढारी बीडमध्ये दहशत आहे, दहशत सुरू आहे. नेमकी कुणाची दहशत आहे? खरंच बीड हे महाराष्ट्राचं बिहार होते का?
हे काय आहे, बीड जिल्हा याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात बदनाम होतोय असं माझं स्वतःच आहे. जे मी आका बाका आहेत त्यांनी जरा मला वाटतं त्यांचं मन आवरलं पाहिजे आणि नवीन पोरांना, तरुण पोरांना गुन्हेगारीकडे प्रोत्साहित केलं जातंय, ते प्रोत्साहित करण्यापासून त्यांनी रोखावं. ते जे आका आहेत त्यांच्या आकाच्या आकांनी त्यांना समजून सांगावं असं माझं स्वतःचं मत आहे.
काय मागणी असणार आहे तुमची मुख्यमंत्र्याकडे, राज्य सरकारकडे?
मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजींकडे आम्ही हीच मागणी करणार आहोत की निष्पक्षपातीपणे या घटनेची चौकशी झाली पाहिजे आणि ते स्वतः मला असं वाटतं राज्याचे कुठले मुख्यमंत्री नाही आणि ते तर स्वतः जवळपास 1.5 टर्म त्यांच्याकडे गृह खातं राहिलेलं आहे. गृह खातं अतिशय चांगल्या पद्धतीने सांभाळण्याची त्यांची हातोटी आहे आणि मला असं वाटतं की याच्यामध्ये 100% त्यांना आम्ही जाऊन सांगू आणि या घटनेचा तपास छडा लागला पाहिजे. जे जे कोणी आरोप आहेत ते आरोपी अटक झाले पाहिजेत आणि पुढे ही केस चालण्यासाठी उज्ज्वल निकम साहेबांसारखा मोठा वकील सरकारी वकील म्हणून नियुक्त करावा अशा प्रकारची सुद्धा मागणी आम्ही करणार आहोत. आणि पुढच्या वर्ष 1.5 वर्षाच्या आत या घटनेचा निकाल लागला पाहिजे, या आरोपींचा जामीन नाही झाला पाहिजे, अंडर ट्रायल ही केस चालली पाहिजे अशा प्रकारची मागणी आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.